नमस्कार, मी ललिता आसटकर. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की बेबी केअर कीट वाटप संदर्भामध्ये शासनाने काही अटीशर्तीमध्ये बदल केलेला आहे. यापूर्वी देखील आपण जुन्या शासन निर्णयाप्रमाणे त्याच्या अटी व शर्तीला शर्तीला अधीन राहून बेबी केअर किटचं वाटप करण्यात येत होतं, परंतु त्यामध्ये काही बदल करण्याचं शासनाच्या विचाराधीन होता आणि त्यानुसार सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला एक शासन निर्णय निर्गमित करून अटी व शर्तीमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. तर ते बदल कुठले आहेत, जेणेकरून आपण योग्य लाभार्थ्यांपर्यंत या बेबी केअर किटचा लाभ आपण पोहोचवू शकतो पोहोचवू शकू. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते जाणून घेणार आहोत की अटी शर्तीमध्ये कुठले बदल झालेले आहेत आणि कुठला लाभार्थी हा यासाठी पात्र आहे. जे कोणी नवीन असतील त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नये. Thank you. चला तर मग आपण जाणून घेऊया की या शासन निर्णयामध्ये काय सुधारणा केलेल्या आहेत. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला बेबी केअर कीट योजनेतील अटी आणि शर्तीमध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. त्या कुठल्या कुठल्या सुधारणा आहेत त्या आपण ब त्या आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून कुठलीही अटी शर्ती ज्या आहेत त्या तुम्हाला आठवणीत राहण्यास मदत होईल. राज्यात सगळे पहिली सुधारणा जी केलेली आहे की राज्यामध्ये जे शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र आणि शासकीय रुग्णालय आहेत या ठिकाणी गरोदरपणाची न नाव नोंदणी केलेल्या व त्या ठिकाणी प्रसूती होणाऱ्या महिलांना पहिल्या तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी त्यांच्या नवजात बालकांसाठी मुलगा असो किंवा मुलगी बेबी केअर कीट उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. पूर्वी पहिल्याच मुलासाठी होतं, पहिल्याच अपत्यासाठी होतं, परंतु यामध्ये सुधारणा करून पहिल्या आणि दुसऱ्या दुसऱ्या बालकासाठी बेबी केअर कीट देण्यात येते. त्यामध्ये मुलगा किंवा मुलगी असं कुठलंही हे नाही, मुलगा असो की मुलगी असो, तर पहिल्या आणि दुसऱ्या अपत्याला बेबी केअर कीट देण्यात येत आहे. नंतरची सुधारणा आपण बघूया. सदर योजनेचा लाभ मिळवण्याकरिता अंगणवाडी केंद्रात व शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा शासकीय रुग्णालयात नाव नोंदणी करणं अनिवार्य राहील. म्हणजे ह्या सदर योजनेचा लाभ मिळवण्याकरिता अंगणवाडी केंद्रात शासकीय प्रा अंगणवाडी केंद्रात व शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा शासकीय रुग्णालयात नाव नोंदणी करणं अनिवार्य राहील. म्हणजे कुठल्याही अंगणवाडी केंद्रामध्ये त्या संबंधित लाभार्थीच्या संबंधित मातेची नोंदणी असणं गरजेचं आहे, ते मॅन्डेटरीचं आहे. नंतर तिसरी सुधारणा आपण बघणार आहोत की त्यानुसार नावनोंदणी शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा शासकीय रुग्णालयात करण्यात आलेली आहे, परंतु अपवाद अपवादात्मक परिस्थितीत खाजगी रुग्णालयात काही कारणास्तव प्रसूतीसाठी दाखल केलेले लाभार्थी या योजनेस पात्र राहतील. कारण प्रसूती ही जी नैसर्गिक प्रक्रिया असली तरी वेळेवरती कुठले कॉम्प्लिकेशन येतील हे सांगता येत नाही आणि अशा वेळेस अपवादात्मक अपवादात्मक स्थितीमध्ये जर त्यांना खाजगी रुग्णालयामध्ये प्रसूतीसाठी दाखल केलेलं असेल तर हा लाभार्थी देखील ह्या बेबी केअर कीट योजनेसाठी पात्र राहील, याची आपण सर्वांनी नोंद घेऊया. आणि नंतर शेवटचा चौथा बदल या ठिकाणी जो केला आहे, सुधारणा जी केलेली आहे तो म्हणजे अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्या गरोदर महिलांची प्रसूतीपूर्वी सासरच्या ठिकाणी अंगणवाडी केंद्रात व शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा शासकीय रुग्णालयात नोंद आहे, परंतु त्या प्रसूतीसाठी माहेरी आलेल्या असतील, अशा महिलांना सासरच्या ठिकाणच्या संबंधित अंगणवाडी सेविकेच्या नोंदणी प्रमाणपत्राच्या आधारे माहेरच्या ठिकाणच्या अंगणवाडी केंद्रामधून बेबी केअर किटचा लाभ अनुज्ञेय राहील. आपल्याकडे माहेरी प्रसूती करण्याचा प्रघात आहे, त्यामुळे आठव्या नवव्या महिन्यामध्ये बऱ्याचशा ज्या मुली असतात त्या आपल्या माहेरी येतात प्रसूतीसाठी. अशा वेळेस जर तिची तिच्या सासरच्या अंगणवाडी केंद्रामध्ये, सासरच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये, सासरच्या ग्रामीण सा सासरच्या शासकीय रुग्णालयामध्ये नोंद असेल तर अशा अंगणवाडी ताईला, अशा म्हणजे मातेला किंवा अशा लाभार्थ्याला तिथल्या अंगणवाडी ताईच्या प्रमाणपत्राच्या आधारे, नोंदणी प्रमाणपत्राच्या आधारे माहेरच्या ठिकाणी अंगणवाडी केंद्रामधून बेबी केअर किटचा लाभ अनुज्ञेय राहील. म्हणजे ह्या ज्या काही सुधारणा या शासन निर्णयामध्ये झालेल्या आहेत या आपण व्यवस्थित समजून घेऊया आणि त्यानुसार आपण आपल्या लाभार्थ्याला बेबी केअर किटचा लाभ देऊया. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नये. Thank you.